नाव रुपाली महाजन, मी आशा सुपरवायझर म्हणून बोदवड तालुक्यामध्ये काम करते. तर सर, आमचा विषय असा होता की गेल्या तीन महिन्यापासून म्हणजे ऑक्टोबर महिन्यापासून आम्ही आशा आणि आशा सुपरवायझर संपात उतरलेलो होतो. त्यामध्ये शासनाने आशा आणि आशा सुपरवायझर यांच्या मागण्या मान्य केल्यात, परंतु आमच्या ज्या आशाताई आहेत त्यांना पाच हजार पाच हजार रुपयांची वाढ दिली आणि ज्या आशा सुपरवायझर आहे यांना एक हजार रुपयाची वाढ दिली. तर याच्यामध्ये आमचं म्हणजे आमची नाराजी आहे की आशाताईंना तुम्ही पाच हजाराची वाढ दिलेली आहे आणि आशा सुपरवायझर म्हणजे पंचवीस लोकांचं जे संनियंत्रण स पंचवीस आशांचं किंवा पंचवीस हजार लोकसंख्येचं संनियंत्रण जी आशा सुपरवायझर करते तिच्यासोबत मस्करी करण्यात आली, म्हणजे हजार रुपयाचीच फक्त वाढ देण्यात आलेली आहे. तर शासनाला माझी विनंती राहील आमच्या राज्याच्या पूर्ण आशा सुपरवायझरमार्फत की ही वाढ कुठेतरी वाढवून देण्यात यावी. आमची जी दहा हजाराची मागणी होती त्याच्यावर विचार करण्यात यावा. दुसरा मुद्दा म्हणजे आम्ही एन आर एच एममध्ये दोन हजार दहापासून आशा सुपरवायझर म्हणून कार्यरत आहोत. आमच्याकडे दोन हजार सतरापर्यंत कंत्राटीच्या ऑर्डरी पण आहेत, पण दोन हजार सतरानंतर आमची कंत्राटी हा शब्द आमच्या ऑर्डरमधून काढण्यात आला आणि आमच्यासोबतचे जे इतर केडर होते त्यांचे समावेशनाची प्रक्रिया आहे ती शासनाने आता सध्या सुरू केलेली आहे.
तुमच्या ज्या मागण्या होत्या त्या पूर्ण नाही झाल्यात म्हणून तुम्ही आता पुढचं पाऊल काय करणार आहे, काय उचलणार?
दोन जुलैला आमचा एक मोर्चा आयोजित केलेला आहे मुंबईला, तर आमच्या संघटनेमार्फत तो मोर्चा आयोजित केलेला आहे, आम्ही त्या मोर्चाला जाणार आहोत.
जिल्ह्यातले किती जाणार?
राज्यभरातून त्याच्यात असतील का?
हो, राज्यभरातून राज्यभरातून संपूर्ण आशा सुपरवायझर याच्यामध्ये समाविष्ट होणार आहे.
सदोतीसशे. धनश्री बडगुजर, धरणगाव तालुका. सर, आमचा अजून एक असा मुद्दा आहे की आम्हाला जे आता मानधन भाडेतत्वावर मिळत आहे प्रवास भत्ता म्हणून, ते आम्हाला मान्य नाही आहे. ते आम्हाला ठोस मानधन असं मिळावं ही आमची अपेक्षा आहे.
नाव काय ते आपलं?
धनश्री बडगुजर.
सगळं राज्यव्यापी संप करणार आहोत. ऑल महाराष्ट्राच्या म्हणजे आम्ही पाच हजाराहून जास्त गटप्रवर्तक सुपरवायझर म्हणून काम करत आहोत. त्या आमच्या सगळ्या भगिनी एकदमच संतापून गेले आहेत, कारण आमचं खूपच सरकारने म्हणजे अपेक्षा भंग केल्या आहेत. लाजीरवाणी शिक्षणाच्या पदवीच्या मानाने आमची लाजीरवाणी गोष्ट केलेली आहे. ते आमच्या आशा म्हणजे भगिनींना, सुपरवायझर भगिनींना मनात खूपच खंत आहे, कारण आम्हाला जी ज्या वेळेस त्यांचं आम्हा मंत्री महोदयांनी आश्वासन दिलं होतं की तुमचं दहा हजार नक्कीच वाढेल आणि जी आर फक्त एक हजारचा आला. आमच्या तर मनामध्ये असे वेदना म्हणजे हे झालं की अरे आम्ही काही कुठंतरी काय चुकलो असेल हे त्यांनी आम्हाला येऊन स्पष्ट स्पष्ट सांगावं आणि आमचं निदर्शनात आणून द्यावं.
कोविडमध्ये सुद्धा आम्ही खूप सारं योगदान दिलं.
राधा दत्तात्रय धनगर, सोनोत पी सी, तालुका धरणगाव.
ठीक आहे, thank you.